पार्किंग प्लाझामध्ये धूळ खात पडून असलेल्या व्हेंटिलेटर, सिलेंडरचा, बेड्सचा वापर करा, ठाणे मनसे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी उठवला आवाज. ज्युपिटर हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या पार्किंग येथे करोना काळात दोनशे आयसीयू आणि आठशे ऑक्सिजन बेडची व्यवस्था केली होती. करोना गेल्यानंतर ही सर्व नवी कोरी उपकरणे, पी पी किड्स, हजारो बेड्स, व्हेंटिलेटर धूळ खात पडून आहेत. काही सरकारी रुग्णालयांमध्ये रुग्णांना झोपायला बेड नाही. ग्रामीण भागातील हॉस्पिटलची परिस्थिती दयनीय आहे, तेथे लोकांना झोपायला बेड नाहीत. हे सगळे सामान अशा कुठल्याही हॉस्पिटलला द्या, अशी मागणी मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी केली आहे. ही उपकरणं अशी धूळ खात पडून आहेत म्हणजे जनतेच्या पैशांचा चुराडा आहे. या अशा गोष्टींसाठी लोक टॅक्स भारतात का, असा आरोप त्यांनी या वेळेला केला. त्यामुळे आम्ही ठाण्याच्या आयुक्तांना भेटून याचा विरोध करणार आहोत, असे त्यांनी यावेळी सांगितले.
पण मागच्या वेळेला ज्यावेळेला अ, कळवा हॉस्पिटलवर आंदोलन आपली सुरू होती, त्यावेळेला रोज चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोक एक्सपायर होत होती. त्यावेळेला आपण त्याची थोडी माहिती घेतली होती, तर बेड अवेलेबल नव्हते, व्हेंटिलेटर अवेलेबल नव्हते आणि त्याच्यामुळे अ, या सगळ्या गोष्टी होत होत्या असं आपल्याला सांगण्यात आलं होतं. पण जर तुम्ही इथे आता आलात तर एकाच रूममध्ये जवळजवळ तीनशे साडेतीनशे नवीन कोरे व्हेंटिलेटर्स हे धूळ खात पडलेले आहेत. हजारो बेड्स, हजारो बादल्या, वरती पीपी किट्स, लागणारा सगळं सामान हा सडत पडलाय. याचा खर्च जर तुम्ही काढला तर काही कोटींमध्ये आहे. जर हाच सामान जर तुम्ही कळवा हॉस्पिटलला दिलं किंवा इतर हॉस्पिटलला दिलं, त्याचा वापर काय करणार आहात एकदा सांगा तर आम्हाला. जर तुमच्यानी होणार नसेल तर ग्रामीण भागांमधल्या हॉस्पिटलची परिस्थिती अतिशय वाईट आहे, तुम्ही तिथे हे बेड पाठवा, पण सडत ठेवू नका, कारण ह्यांची किंमत ही शंभर रुपयाची वस्तू तुम्ही ऑलरेडी तीनशे रुपयाला विकत घेतली, त्यातला दोनशे रुपयाचा मलिदा अधिकारी नेत्या लोकांनी खाल्लेला आहे आणि उरलेले शंभर रुपयाची जी वस्तू आहे ती इथे सडत पडलेली आहे. हे जर मला असं वाटतं की जर अशा प्रकारची जर आपली परिस्थिती असेल तर ठाणेकरांनी त्यांनी टॅक्स का भरावा, आम्ही टॅक्स पेयर का व्हावे? एक तर आम्हाला धरण नाही, आज ठाण्यात कचऱ्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प- प्रश्न उद्भवलेला आहे आणि त्याच्यानंतर हा जो काही काही कोटींचा सामान इथे सडत पडलेला आहे त्याच्या बाबतीत ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी निर्णय घेतला पाहिजे. हा सामान का इथे ठेवलाय, का सडत ठेवलेला आहे, त्याच्या बाबतीत त्यांनी भूमिका स्पष्ट करावी. कारण आम्ही असं एवढ्या कोटींचं सामान इथे पडत ठेवून काय अर्थ नाही. ठाणेकर रस्त्यावर पडून मरतात, बेड नाही, व्हेंटिलेटर नाही, अनेक गोष्टी नाहीत म्हणून. आणि तुम्ही जर असंच सामान पडत ठेवून उद्या तिथे काहीतरी नवीन टेंडर काढाल आणि तिथे नवीन सामान मागवाल, तर या सगळ्याचा विरोध आम्ही आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन नक्की करणार आहोत.